सत्तावीस तारखेला नांदेड या ठिकाणी महाराष्ट्र राज्यातील सर्व समविचारी संघटना यांची वज्रमूठ ही बैठक संपन्न झाली. त्या बैठकीमध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये सामाजिक संघटनेवर होणारे हल्ले, शेतकऱ्यांची कर्जमाफी, त्याचबरोबर जनसुरक्षा कायदा या संदर्भात आमची चर्चा झाली. त्याचबरोबर वादग्रस्त या राज्यामध्ये अनेक मंत्री आहेत, त्या मंत्र्यांच्या माध्यमातून किंवा काही ठराविक लोकांनी ठरवून आमच्या कार्यकर्त्यांवर जे हल्ले केले त्या कार्यकर्त्यांना रात्रीच्या वेळी त्या ठिकाणी जामीन होतो. दुसऱ्या हल्लेखोराला प्रवीणदादा गायकवाडनं ज्यांनी हल्ला केला त्या हल्लेखोराला टेबल जामीन मिळतो. या सगळ्या गोष्टींच्या निषेधामध्ये आमची एक वज्रमूठ झालेली आहे की चळवळी करायच्या की नाही, आम्ही चळवळींमध्ये काम करायचं की नाही, या राज्य सरकारचं नेमकं आंदोलन करणाऱ्या सामाजिक संघटनेच्या बाबत धोरण काय, याच्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची उद्या आम्ही वर्षा निवासस्थानी भेट मागितलेली आहे. उद्या सकाळी अकरा वाजता आम्ही सर्व राज्यातल्या समविचारी संघटना, काही संघटना आता मुंबईला पोहोचलेल्या आहेत, काही संघटना इथं आज रात्री मुक्कामी येऊन उद्या आम्ही सर्वजण त्या ठिकाणी अकरा वाजता वर्षा निवासस्थानी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आमच्या होणाऱ्या अन्यायासंदर्भात तिथं आम्ही वाद घालायला नाही तर त्यांच्याशी चर्चा करायला जाणार आहे. चर्चेतून त्यांच्याकडून आम्ही मार्ग विचारणार आहोत की ज्या पद्धतीनं पक्षाचे कार्यकर्ते सामाजिक चळवळीच्या कार्यकर्त्यांवर या भ्याड हल्ले करतात, त्या कार्यकर्त्यांना तुम्ही संरक्षण देतात आणि आमचे कार्यकर्ते फक्त निवेदन द्यायला गेलं तर त्यांना आठ आठ दिवस तुम्ही जेलमध्ये टाकतात, हा न्याय कोणता आहे? कारण देवेंद्र फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री आहेत, ते राज्याचे गृहमंत्री आहेत, त्याच्यामुळे त्यांची जबाबदारी आहे आमचं संरक्षण करणं. आम्ही भीत नाहीत, परंतु कायद्याचा धाक आम्हालाच का? पोलिसांच्या माध्यमातून आमच्यावरच खोटे नाटे गुन्हे का दाखल होता या राज्यामध्ये? आमच्यावरच भ्याड हल्ले का होत आहे? मग आम्ही या राज्यामध्ये लोकशाही राहिली नाही का? या राज्यामध्ये तुम्ही हुकुमशाही आणायचा प्रयत्न करताय का? या सर्व प्रश्नांवर त्यांच्याशी चर्चा करण्यासाठी आम्ही सर्व शिष्टमंडळ त्यांच्याकडे वेळ मागितली आहे. ते निश्चितपणे आम्हाला वेळ देतील. त्यांनी आम्हाला वेळ दिली नाही तर आम्ही आम्ही वर्षाच्या दारावर त्या ठिकाणी ठाण मांडून बसू, जोपर्यंत राज्याचे मुख्यमंत्री आमच्या या बारा तेरा मागण्यांच्या संदर्भात आम्हाला सकारात्मक चर्चा आमच्याशी करणार नाही, याच्यावर ते तोडगा काढणार नाही, तोपर्यंत आम्ही त्या ठिकाणून परत येणार नाही. ही भूमिका नांदेड येथे घेतल्या असल्यामुळं आज नाशिक जिल्ह्यामध्ये दुसरी वज्रमूठ बैठक या सर्व समविचारी नाशिक जिल्ह्यातल्या सुद्धा संघटनेंना या गोष्टीची माहिती देण्यासाठी आजची बैठक संपन्न झाली. परंतु उद्या आमचा जो निर्धार आहे की राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडून आमच्या संरक्षणाची हमी काय आणि होणाऱ्या हल्ल्यांच्या संदर्भात त्या संदर्भित लोकांना मुख्यमंत्री त्यांच्यावर कडक कारवाई करणार आहेत की नाही, या सगळ्या गोष्टींसाठी उद्याची ही आमची भेट आहे.
किती संघटना याच्यामध्ये सामील झालेल्या आहे आणि महाराष्ट्रातल्या कुठल्या कुठल्या संघटना?
तीस संघटना महाराष्ट्रातल्या त्या ठिकाणी उपस्थित होत्या. त्याच्यामध्ये मराठा चळवळीतल्या संघटना आहेत, शेतकरी चळवळीतल्या संघटना आहेत, बहुजन समाजातील चळवळीतील संघटना आहेत. एकंदरीत उद्याचा आकडा सुद्धा त्या संघटनांचा वाढायची शक्यता आहे. संघटना किती याच्यापेक्षा आमचे प्रश्न फार महत्वाचे आहे आणि सामूहिकरित्या ते प्रश्न आम्ही त्या ठिकाणी कुठलाही वादविवाद कोणी नेता नाही आमच्यात, कोणी कार्यकर्ता नाही, आमच्या संघटनेवर होणाऱ्या हल्ल्याच्या संदर्भात चर्चा करण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी जाणार आहोत.
तुम्ही मंत्र्यांच्या राजीनाम्याचा विषय घेतला, परंतु तुम्ही फडणवीसांना भेटणार आहात. फडणवीसांनी, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की ज्या त्या पक्षाचे जे प्रमुख आहेत ते त्या मंत्र्यांचा निर्णय घेतील.
पक्षप्रमुख आहेत ते निर्णय घेतील.
हे बघा, कुठल्या खात्याला कुठल्या मंत्र्याला द्यायचं हे जरी ज्या त्या पक्षाचा नेत्याचा विषय असेल, परंतु राजीनामा कोणाचा घ्यायचा आणि कोणाचा घ्यायचा नाही, आणि आमचा मुळीच प्रश्न आता तुम्हाला सांगतो, आम्हाला कोणाचेच राजीनामे नको आहे. राजीनामे घेऊन प्रश्न सुटणार नाही. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी या सगळ्या मंत्र्यांना एक मार्गदर्शन शिबिर घ्यावं आणि राज्य शासन कसं चालवावं या संदर्भात मार्गदर्शन करून याच मंत्र्यांकडून चांगलं काम करून घ्यावं. कारण येणारे मंत्री काय दिवे लावतील आम्हाला काही माहित नाही, त्यापेक्षा आहे त्यांचं मार्गदर्शन शिबिर घ्यावं. देवेंद्र फडणवीस वकील आहेत, ते स्वतः विधी कायदे तज्ञ आहेत, त्याच्यामुळं त्यांच्या मार्गदर्शनाखाली राज्याच्या दोन्ही मुख्यमंत्र्यांनी एक दोन दिवसीय जसं आमच्या संघटनेचं मार्गदर्शन शिबिर होतं तसं सर्व राज्याच्या मंत्र्यांचं शिबिर घ्यावं आणि त्या सर्व मंत्र्यांना आपल्या कायदेरीत्याखाली काय कामं करायचे असतात, काय वक्तव्य करायचं असतं, काय बोलायचं असतं, कामं कशी करायची असतात, बेताल वक्तव्य करण्यापेक्षा जनतेची सेवा कशी करता येईल या माध्यमातलं मार्गदर्शन शिबिर घ्यावं, अशी सुद्धा विनंती उद्या आम्ही राज्याच्या मुख्यमंत्र्यांना करणार आहोत.
पंचवीस पंचवीस वर्ष झाले ते निवडून आलेल्या अ, अ, जे मंत्री आहेत, जे आमदार होतात, मग ते मंत्री होतात, त्यांना या शिबिराची गरज आहे.
शंभर टक्के आहे. तुम्ही बघा ना, आज आठ मंत्र्यांवर गदा दाखवली जाते तुमच्याच मीडियाच्या माध्यमातून, आठ मंत्र्यांचे राजीनामे होणार, दहा मंत्र्यांचे राजीनामे होणार, खांदे खाते पलटवार होणार. अहो यांना गरज आहे म्हणून तर हे सगळ्या गोष्टी घडताय. अहो तुम्ही त्या ठिकाणी बघितलं असेल, त्या आमदार निवासमध्ये बुद्धाबुक्की होती, ते सोडावं. आता विधान भवनामध्ये त्या ठिकाणी जर फ्रीस्टाईल हाणामाऱ्या होणार असेल तर विधान भवन हे कायदे मंडळ बनवण्यासाठी असतं की हाणामाऱ्या करण्यासाठी असतं. म्हणून या सगळ्यांना मार्गदर्शन शिबिराची गरज आहे आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी ते स्वतः एकदम सुसंस्कृत आहेत, त्याच्यामुळे त्यांनी या सर्व मंत्र्यांची त्या ठिकाणी मार्गदर्शन शिबिर घेऊन यांच्यावर जरा बसावी ही विनंती करण्यासाठी आम्ही उद्या त्यांना जाणार आहोत.
जरांगे पाटलांचा तुम्हाला पाठिंबा आहे का?
जरांगे पाटील आणि आम्ही एकच आहोत. आमच्या मागणीत पहिली मागणी जरांगे पाटलांच्या आंदोलनाची आहे. हे बघा, मराठा चळवळीमध्ये, सामाजिक चळवळीमध्ये कुठलंही पाठिंबा हे आम्ही जरांगे पाटलांबरोबर खांद्याला खांदा लावून काम करतो. नाशिकमध्ये जरांगे पाटलांबरोबर आम्हीच होतो, महाराष्ट्रात आम्ही सगळे जरांगे पाटलांबरोबर दिसतो. त्याच्यामुळं मतभेद नाहीत. आम्हाला संघटनेंना त्या ठिकाणी संरक्षित करण्याचा मार्ग देवेंद्र फडणवीसांकडून घेण्यासाठी जायचं आहे की आम्ही आंदोलन करायचे की नाही, नाहीतर राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगावं की या महाराष्ट्रामध्ये कुठल्याही संघटनेने आंदोलन करायचं नाही, आमचा कोणता आमदार आमचा कोणता मंत्री त्या ठिकाणी तुमचे निवेदन स्वीकारणार नाही, तुम्ही निवेदन देऊ नका, लोकशाही राहिलेली नाही. हे देवेंद्र फडणवीसांनी आज सांगितलं तर उद्या आम्ही जाणार नाही. पण आम्हाला जर आंदोलन करायचे असतील, सर्वसामान्य लोकांचे प्रश्न सोडवायचे असतील तर त्या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री म्हणून त्यांची जबाबदारी आहे आम्हाला संरक्षण देणं. आमच्या कार्य सामाजिक क्षेत्रातल्या ज्या नेत्यांवर हल्ले झालेत त्या नेत्यांच्या संदर्भात ज्या जे कोणी हल्ले केले त्यांना जरब बसावी म्हणून त्यांच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई करावी, कारण ते सामूहिक संघटित गुन्हेगारी येते, त्यांनी सामूहिक जाऊन त्या ठिकाणी हल्ले केलेले आहेत, म्हणून त्यांच्यावरती मोक्याची कारवाई त्या ठिकाणी करावी ही विनंती आम्ही आणि वजा इशारा सुद्धा देण्यासाठी त्या ठिकाणी जाणार आहोत.
विलासभाऊ, तुम्ही काय नेमकं ते इशारा दिलाय सूरज चव्हाणांच्या संदर्भामध्ये, जरा आम्हाला सविस्तर सांगा.
आणि आमच्या
दोन मिनिटं थोडंसं.
आमच्या जुन्या सहकार्यावर जो हल्ला झाला,
थांबा थांबा थांबा,
एक
इकडे बघा.
हं, बोला.
आमचे जे विजू घाडगे आहेत त्यांच्यावर जो हल्ला झालेला आहे आणि त्यांना एक सापडून प्लॅनिंगनी जो हल्ला केलेला आहे तो सूरज चव्हाण कोण आहेत त्याला छावाचा दणका आम्ही सत्काराने दाखवणार आहोत. आणि छावाचा सत्कार काय राहतो हा सगळा महाराष्ट्र बघलच.
प्रवीण गायकवाडांच्या संदर्भात आमचा छावाचा दणका बसला का?
काय नेमकं काय नेमकं सत्कार करणार आहात तुम्ही? तुम्ही म्हटले की अं, काळा ऑइल लावू नका, वंगण लावू नका.
आणि आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना ते आव्हान करतोय की जे आपल्यावर खोटे गुन्हे दाखल होतात त्याच्याऐवजी आपण निवेदन द्या, संविधान संविधानाला धरून आपण काळं ऑइल असेल किंवा काही अशा गोष्टी कुठल्याही नेत्यावर असतील किंवा कुठल्या अधिकाऱ्यावर असतील असं करू नये असा सल्ला आम्ही सहकाऱ्यांना कार्यकर्त्यांना दिलेला.
हं.
वार प्रतिवार नको हे सांगितलं त्यांनी.
काय काय इनाम देणार तुम्ही घोषणा केली सूरज चव्हाणांचा सत्कार?
नाही, त्यांना जो ज्या तोला मोलाचा हार आमचे लोक घालणार आहे त्याच तोला मोलाचा सत्कार आम्ही करणार आहोत.
प्रवीण गायकवाड यांच्यावर ज्यांनी हल्ला केला त्या संभाजी भिडेंचे जे कार्यकर्ते होते, आता संभाजी भिडे नाशिकमध्ये येणार आहेत, आपल्या वतीनं काही त्यांना निदर्शनं, काही निवेदन, काही गाठभेट होणार आहे का, काही सत्कार?
छावा सत्कार, छावा सारखं काही सत्कार करणार का?
आम्ही छावाचे कार्यकर्ते आहोत आणि अण्णासाहेब जावळे पाटील यांची आम्हाला शिकवण आहे जशाच तसा धडा दिला जातो आणि ज्यांनी कृती केली, ज्यांनी ते कृत्य केलेलं आहे त्या व्यक्तीला नुसती छावाच नाही तर या महाराष्ट्रातल्या सगळ्या संघटना धडा शंभर टक्के शिकव शिकवतील. ते कोणाचे कार्यकर्ते याच्यापेक्षा कोणी ते कृत्य केलं हे आमच्यासाठी महत्वाचं आहे. ज्याचा त्यालाच, जसं पांगारकर दाजींनी सांगितलं या ठिकाणी की कृतीतून विकृती नाही करायची, तर आम्हाला संविधानिक पद्धतीने धडा शिकवणार. आता संविधानात ते म्हटले की तिथं असंविधानिक भाषा झाली विजयकुमार घाडगेंची. आता त्या सूरज चव्हाणला असेल किंवा तो प्रवीण दादांना हल्ला करणार असेल, यांना असंविधानिक भाषा कशी असती आणि ती संविधानात कशी करायची ही भाषा छावा स्टाईलने किंवा सर्व संभाजी ब्रिगेड असेल, संभाजी सेना असतील, छावा संघटना असतील, संभाजी ब्रिगेडच्या सगळ्या कक्ष असतील किंवा मराठा महासंघ असतील, या सगळ्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही तो देऊ.
नाही, त्यांचा प्रश्न असाच होता की या सगळ्या कृत्याच्या मागची जी आयडिओलॉजी आहे तिची जनक नाशिकमध्ये येत आहे, तर मग तुम्ही ते जसं म्हटले छावाच्या पद्धतीने जो सत्कार करणार आहे तसा काही सत्कार करणार आहे का तुम्ही त्यांचा?
आम्ही त्यांना निवेदन देऊन त्यांची भेट घेऊ आणि योग्य तो सत्कार करू.